काय? Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता वाजले आहे 2. आमची रुही झोपली आहे. आज तिला थोडं बरं आहे, पण सुस्ती खूप आहे औषधीची. झोपली आहे. रंजू गहू निवडत आहे, स्वप्नील ऑफिसचे काम करत आहे. चला, आता मी थोडं गोळ्या आणायला जात आहो बीपीच्या. जेवण वगैरे झालेलं आहे माझे. रंजू आणि स्वप्नीलचा उपास आहे, यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. चला मग आता. हा, रुहीची 2-3 दिवसापासून आमची टरबूज टरबूज करत होती. आज रुहीच्या आजोबांना आणलं टरबूज. जेवण नाही करत, बाकीचे फळं नाही खात, चिक्कू नाही, दूध नाही पिऊन राहिले, जेवण नाही करून राहिले. आज टरबूज म्हटलं, आता माहीत पडते किती टरबूज खाते तेही. आता यावेळेस टरबूज मिळत नाही, भरपूर फिरावं लागलं त्यावेळेस मिळालं टरबूज रुईकरिता. आहे ना रू? आता खाऊन घे, पुरं टरबूज खा तू आता. पुरं खाते ना आता? खाऊन घे, मी नाही खात. खा, तिलाच खाऊ द्या. खाय बघ कसं आता प्रांजू, खाऊन पाय. गोड आहे का रे? बी घे तर खा या. खा मग आता, खा, पोटभर खाय आता. हा, मीठ लावायचं का त्याला? हा, आमच्या आता नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे, झाली आहे पूजा वगैरे सायंकाळची. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.